तुम्हाला माहिती आहे का, मुंबईतलं सिद्धिविनायक मंदिर हे मुलबाळ होऊ न शकणाऱ्या महिलांना संतान प्राप्ती व्हावी या श्रद्धेतून बांधलं गेलं. हो, हे खरंय. चला या मागची गोष्ट तुम्हाला सांगतो. लक्ष्मण विठू पाटील आणि त्यांच्या पत्नी देऊबाई विठू पाटील या श्रीमंत दाम्पत्याने अठराशे एक साली सिद्धिविनायक मंदिराची उभारणी केली होती. या दाम्पत्याला मुलबाळ नव्हतं. अतिशय श्रीमंत असणाऱ्या या आगरी कुटुंबाने इतर मुलबाळ न होऊ शकणाऱ्या महिलांना गणपतीच्या कृपेने संतान प्राप्ती व्हावी या श्रद्धेतून मंदिरासाठी निधी दिला आणि मंदिर बांधले. रामकृष्ण जांभेकर महाराज जे अक्कलकोट स्वामी समर्थांचे शिष्य होते, त्यांनी आपल्या गुरूंच्या आदेशावरून या मंदिरातील मुख्य मूर्तींसमोर दोन दैवी मूर्त्या पुरल्या. स्वामी समर्थांच्या भविष्यवाणीनुसार त्या मूर्ती पुरल्यापासून एकवीस वर्षांनी त्या ठिकाणी एक झाड उगवले, ज्याच्या फांद्यांमध्ये स्वयंभू गणेशाची प्रतिमा प्रकट झाली. मूळ सिद्धिविनायक मंदिराची रचना फारच लहान होती. अंदाजे तीन पूर्णांक सहा स्क्वेअर मीटरच्या आकाराचे चौकोनी विटांचे बांधकाम, ज्यावर घुमटाकार शिखर होते. नंतरच्या काळात या मंदिरात भाविकांची इतकी गर्दी वाढली की सन एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्याचा जीर्णोद्धार करून त्याचा विस्तार करावा लागला. मंडळी, तुम्ही सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या गणेश भक्त मित्राला आणि नातेवाईकांना ही रील नक्की शेअर करा.